ऐन उन्हाळ्यात राज्यातील अनेक भागामध्ये तीव्र पाणी टंचाई निर्माण होत असल्याच्या तक्रारी यावर्षी वाढत चालल्या आहेत. सार्वजनिक बांधकाम खात्याकडून PWD सर्वच भागांना आवश्यक तितके पाणी पोहोचवले जाते, परंतु जीर्ण पाईपलाईन वारंवार फुटत असल्यामुळे संबंधित भागात काही दिवस पाण्याचा तुटवडा जाणवतो, असा दावा PWDच्या पाणी पुरवठा विभागाच्या वरिष्ठ अभियंत्यांनी मंगळवारी गोवनवार्ताशी बोलताना केला. राज्यातील जनतेला पुढील 2 महिने पुरेल इतका पाणीसाठा धरणामध्ये असल्याचा दावा जलस्रोत खात्याकडून करण्यात येत आहे. तरीही बार्देश, तिसवाडी, सत्तरी, पेडणे आदीसह दक्षिण गोव्यातील काही तालुक्यामध्येही स्थानिकांना पुरेसे पाणी मिळत नसल्याच्या तक्रारी येत आहेत. धरणामध्ये पाणी असतानाही PWDकडून आवश्यक तितके पाणी का पुरवले जात नाही, असा सवाल स्थानिकांकडून करण्यात येत आहे. पण PWDकडून सर्वच भागातील नागरिकांना आवश्यक तितक्या पाण्याचा पुरवठा करण्यात येत आहे. राज्यातील सर्वच पाणी प्रक्रिया प्रकल्पामध्ये पुरेसे पाणी उपलब्ध आहे, पण काही भागामध्ये जीर्ण झालेल्या पाईपलाईन वारंवार फुटण्याचे प्रकार घडत आहे. त्याची माहिती मिळताच PWDचे अभियंते पाईपलाईन तत्काळ दुरुस्तही करतात. त्याच काळात संबंधित भागांना पाण्याचा अपुरा पुरवठा होतो, असेही या अभियंत्याने स्पष्ट केले. दररोज 80 MLD पाण्याची कमतरता. सध्याच्या स्थितीत राज्याला दररोज एकूण 630 MLD पाण्याची गरज आहे, परंतु राज्यात दररोज 550 MLD पाण्यावर प्रक्रिया करून ते पाणी जनतेला पोहोचवण्यात येते. त्यामुळे दररोज सुमारे 80 MLD पाण्याचा तुटवडा जाणवत असल्याचे PWDचे अभियंते संतोष मापणे यांनी काही दिवसापूर्वी स्पष्ट केले होते. भविष्यातील विकास आणि लोकांची गरज ओळखून PWDने सुमारे 200 MLD अतिरिक्त पाण्याची व्यवस्था करण्यासाठी विविध ठिकाणी जलशुद्धीकरण प्रकल्पाचे काम सुरू केले आहे. त्यात तुयेतील 30 MLD, पिळर्णमध्ये 15 MLD, शिवोलीतील 5.6 MLD आणि साळावलीतील 100 MLD प्रकल्पाचा समावेश आहे. धुमासेमधील 10 MLD आणि मोर्लेतील 15 MLD प्रकल्पाच्या निवेदनाची प्रक्रिया आचारसंहिता संपल्यानंतर सुरू होणार असल्याची माहिती अभियंत्यांनी दिली आहे. पाहत रहा गोवन वार्ता, आपले राज्य आपले दैनिक.